भगवान baba haunmanji को प्रणाम, mahantyagi baba jumdevji को प्रणाम, परमात्मा एक। आप सभी को मेरा नमस्कार। मैं दुधराम लोहारे आपके सामने एक विषय लेके आया हूँ. विषय देखिए, अभी तीर्थ संक्रांत का कार्यक्रम आ रहा है, तो तीर्थ संक्रांत में सभी सेविका ताई अच्छे से ये कार्य मनाती है. क्या बोलते हैं? तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर आपल्याला तिळगुळ खाल्ल्यामुळे आपण अगर गोड बोलत असेल, आपण तीळ आणि गूळ खाल्ल्यामुळे आपण अगर गोड बोलत असेल तर आपण रोज तिळगुळ खायला पाहिजे, जेणेकरून आपल्या मनामध्ये गोडवा निर्माण राहील आणि त्या तीळ आणि गुळाचा एक स्वाद चकल्यासारखं होईल. आपण फक्त ते काय म्हणतो, जेव्हा संक्रांत येते त्याच वेळेस तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. तर सहीमध्ये तीळ आणि गूळ खाल्ल्यामुळे आपण गोड बोलतो का? तीळ आणि गूळ खाल्ल्यामुळे आपण गोड बोलतो का? गोड बोलत असेल तर रोज खायला हरकत नाही. तर हा माझ्या हिशोबाने आपण याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. आता बघा, हा तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला हा का कोण्या वेळेस विषय येते? हा तीळ संक्रांतीच्या वेळेस, कारण की या मार्गातील सेविका सर्व आधी एवढ्या दुःखी होत्या, त्या दुःखामुळे त्यांना हा त्योहार कसं मनवायचं हे त्यांच्या लक्षात येत नव्हतं. पण आज वाराणसी आईने महान त्यागी बाबा जुमदेवजीला साथ देऊन ह्या मानवधर्म मार्गाला पुढे नेण्याचे कार्य आमच्या आईने केलेले आहे. तर त्या कार्याकडे आम्हाला लक्ष देणं फार गरजेचे आहे. आमच्या आईचं, वाराणसी आईचं किती मोठं बलिदान आहे. त्या बलिदानामुळेच आज सर्व सेविका ताई या हळदी कुंकाचा कार्यक्रम मोठ्या उत्सवानं मनवतात. मोठ्या उत्सवानं असं का आधी ह्या दुःखी होत्या, दुःखामुळे त्यांना कसं काय करावं हे सुचत नव्हतं. पण आज आईच्यामुळे वाराणसी आईने बाबांना साथ देऊन दुःखी कष्टी मानव हा कसा चांगला सुखी होईल, समाधानी राहील याकरता या मानवधर्म मार्गाची शिकवण दिली. आणि आमच्या वाराणसी आईने जे उर्वरित आयुष्य महान त्यागी बाबा जुमदेवजीला देऊन ह्या मानव सेवेकरता त्यांनी आपला ध्येय झिजवलं. तर बघा, वाराणसी आईने आपलं आयुष्य या मानव धर्म मार्गामध्ये लावून सईमध्ये आज सेविकाताई ज्या हळदी कुंकाचा कार्यक्रम करतात, तर आमची आई बाबाच्या नंतर गेली असती तर सईमध्ये आम्हाला ह्या सेविकाताईंना या हळदी कुंकाचा एवढा उत्साह मिळाला असता का? हे विचार करायची गोष्ट आहे का खरोखरच आहे. त्या माय मामुलीनी आपल्या जीवाची पर्वा न करता आपलं उर्वरित आयुष्य महान त्यागी बाबा जुमदेवजीला दिलं का या मानव धर्म मार्गाला बाबा पुढे नेतील आणि दुःखी कष्टी मानव या मानव धर्म मार्गामध्ये जुळून जीवन कसे जगेल याकडे धडपड केली आणि आई हे सुहागन गेली. म्हणजे आई हे सुहागन गेली, जेणेकरून आज एवढ्या साऱ्या सेविकाताई, आज किती साऱ्या सेविकाताई आहेत त्या आईला हळदी कुंकूचा मान देतात. तर हा जो त्योहार आहे हळदी कुंकूचा, ह्या आपल्या वाराणसी आईमुळे सर्व सेविकाताईंना याचा लाभ मिळाला आहे. आणि आज गटागटा गावागावामध्ये एवढ्या मोठ्या उत्सवानं हा हळदी कुंकूचा कार्यक्रम मनवतात. तर हे कोणामुळे झालं? हे फक्त घडलं त्या माय माऊली वाराणसी आईमुळे. त्या आईने अगर समजा आधी गेले असत्या तर त्यांना हळदी कुंकूचा मान नसता मिळाला, पण बाबाच्या नंतर गेले असता. पण आज त्या बाबाच्या आधी जाऊन त्यांना हळदी कुंकू आज एवढ्या साऱ्या सेविकाताई त्यांना haldi kunku लावत आहेत. तर हे बघा का खरोखरच आमच्या आईने किती मोठं बलिदान दिलं आणि त्या सर्व सेविकांना याचा लाभ आज मिळत आहे. तर कसं आहे, सेविकाताईंनी सुद्धा या मार्गामध्ये ज्यांचे पतिदेव व्यसनाच्या अधीन होते, त्यांच्या म्हणजे व्यसन खूप करत होते, दारू पिणं, सट्टा खेळणं, घरामध्ये पत्नीला मारणं, मुलांना मारणं आणि त्या माध्यमातून घरगृहस्थी त्यांची एवढी खालावलेली होती. पण त्या या मार्गामध्ये सेविकाताईंनी ध्येय स्वतःचं मजबूत करून या मार्गामध्ये प्रवेश करून आज ज्यांचे बी पतिदेव व्यसनी होते त्या सुख शांती समाधानी जीवन जगत आहे. तर हे कसं घडलं? बाबा आईच्या आईने जो त्याग केला, त्या त्यागामुळे हे सर्व घडलं. आणि आज त्या सर्व सेविकाताई आधी त्यांना विचार येते का आम्हाला कसं राहावं, पण आज त्या वाराणसी आईमुळे आज सर्व सेविकाताई हळदी कुंकूच्या दिवशी मस्त तयार होतात, सुंदर असं तयार होऊन सयाने कार्यक्रमाचा लाभ घेतात. तर हे सर्व श्रेय आमच्या वाराणसी आईला जाते. त्या वाराणसी आईने बाबांना वेळोवेळी साथ दिली, कार्यकर्ता वेळेस वेळोवेळी साथ दिली. आज अगर हेच विचार आज आपण आपल्या परिवारातला केला, आपण कार्य करायला अगर नेहमी निघालो तर आपल्या घरची पत्नी आपल्याला म्हणेल का तुम्ही नेहमी नेहमी कार्यक्रमाला जातात, आपला परपंच कसा चालेल. पण त्या वाराणसी आईने महान त्यागी बाबा जुमदेवजीला या मानव धर्म कार्याविषयी एकदम साथ दिली का तुम्ही कार्य करा आणि दुःखी कष्टी मानव कसे जगेल याकडे लक्ष द्या. तर खरोखरच आहे आमची आई ते कोण्या देवीपेक्षा कम नव्हती आपण म्हणतो, पण त्या आईने एवढं सारं म्हणजे मोठं ध्येय करून आज एवढा समुदाय जो दिसते, आज सेविकाताई एवढ्या उत्सवाने जो कार्यक्रम बनवतात, ह्या वाराणसी आईमुळे आईने आपलं पूर्ण आयुष्य या कार्याकरता धावपळ लावली. आज काय काय अनुभव आपल्याला असाही सुद्धा मिळतात का आई बाबांनी कधी रागवलं तर आई त्यांना जवळ बोलून त्यांना समजून सांगत होती. तर ही कशी एक ममता, त्या आईची एक ममता का त्याच्यामुळे हे सर्व कार्य घडलं. आईने बाबांना साथ देऊन आज सर्व दुःखी कष्टी मानव सुख शांती समाधानाने जीवन जगत आहे. तर बघा सर्व सेविकाताई, आपण यावेळेस म्हणतो तीळ गुळ घ्या आणि गोड गोड बोला, तर तुम्हाला नेहमीच गोड बोलायचं आहे, तुम्हाला नेहमीच गोड बोलायचं आहे, कारण की या मार्गाची धुरा हे सर्व सेविकांताईवर आहे. कारण की सकाळपासून परिवारामध्ये सेविकाताईच वापरत असते. मुलं लहान आहे, सकाळी उठणं, त्यांना आंघोळ पाणी करणं, त्या मुलांची तयारी करणं, त्यांना डबा बनवून देणं, हे सर्व त्या सेविकाताईवरच त्या मार्गाची सर्वात जास्त जबाबदारी दिलेली आहे. तर कसं आहे म्हणून ते शब्द दिला आहे प्रार्थनेमध्ये, स्त्रियांनी महिला स्त्रियांनी पतिदेवाला आणि मुलांना वाईट शब्दात बोलू नये, कारण की तिच्या मनामध्ये सकाळपासून काम करून सयानी अगर कोण्या वेळेस आपण ते काम करत असेल, आपण तिला म्हणलं का मला हे असं तू केलं नाही, त्यावेळेस तिला क्रोध येते. पण त्या क्रोधाला सावरण्यासाठी हे शब्द बाबाने त्या प्रार्थनेमध्ये दिलेले आहे त्या महिलांनी मुलांना पतिदेवाला वाईट शब्दात बोलू नये. म्हणजे तिच्यामध्ये किती धैर्य दिलेलं आहे. म्हणून सैन्यांनी mahantyagi baba jumdevजींनी सेविका ताईला खूप मोठा अनमोल अनुभव आहे का त्या ताई सेविकांमुळे आज हा मानवधर्म मार्ग पुढे जात आहे. सेवक भाऊ हा सकाळी उठल्यानंतर आपल्या कामधंद्याला निघून जाते, पण संपूर्ण जबाबदारी त्या सेविका ताईवर राहते. पण त्यामुळे म्हणून तिच्यामध्ये क्षमता आहे, तिच्यामध्ये क्षमता आहे सहन करण्याची. का या मानव धर्म मार्गामध्ये माझा परिवार कसा सुखी राहील, माझा परिवार कसे समाधानी मिळेल, याकरता त्या ताईने लक्ष देते आणि उरलेली वेळ सकाळी कामं वेगळे करून उरलेली वेळ तिच्याकडे जे असते ते कुठेही भगवत कार्य, नवे हवन म्हणा, charcha baithak म्हणा, या माध्यमातून जाऊन ते आपल्या परिवार कसा सुखी राहील याकरिता ते सुद्धा लक्ष देत राहते. वाराणसी आईने एवढं बलिदान दिलं तेवढं सेविका ताई तर नाही देऊ शकत, पण वाराणसी आईचे काहीतरी विचार आपल्या मनामध्ये घेऊन चालण्याचा प्रयत्न केला तर खरोखर खरंच आहे, ह्या मार्गातील सेविका सती अनुसयापेक्षा काही कमी नाही. जे महान त्यागी बाबा जुमदेवजीने शब्द म्हटलेले आहे की या मानव धर्म मार्गातील सेविका सती अनुसयापेक्षा कमी नाही, तर तिचे विचार कसे असायला पाहिजे, सेविका ताईचे विचार कसे असायला पाहिजे, माझ्या बाबांची शिकवण काय आहे, माझ्या बाबाने मला काय शिकवलं आहे, खरोखरच या पद्धतीने मी माझ्या परिवारामध्ये व्यवहार करते का, या पद्धतीने मी माझ्या मुलांसंग, माझ्या पती देवासंग म्हणजे व्यवहार करते का, त्यांना तसं बोलते का, का फक्त मी ज्यावेळेस हळदी कुंकूच्या वेळ येते त्याच वेळेस मी म्हणते की नाही तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. आपल्याला आपल्या मुखातून जे वाणी निघणारी आहे ते बाबाच्या शिकवणीप्रमाणे निघालेली पाहिजे, तरच या मानवधर्म मार्गाचा उद्धार होईल आणि बाबांनी जे धुरा सांभाळली दिलेली आहे सेविकाताईवर ते सत्य होईल का नाही, का तू या मार्गाला समोर नेण्याचे कार्य करशील. खरोखरच आहे, स्त्री ही जे म्हटले जाते की हा जगाची जननी आहे, ते खरोखरच आहे. तिच्यामुळेच हे एवढं जे घडलं आहे त्या सेविकाताईमुळेच घडलं आहे. तर सेविकाताईने सुद्धा याकडे लक्ष देऊन आपण या मानवधर्म मार्गाला कसं सामोरं नेता येईल आणि आपल्यामुळे आपला परिवार कसा सुखी होईल याकडे सुद्धा सेविकाताईंनी लक्ष देणं फार गरजेचे आहे. तरी सर्व सेविकाताईंना या तुम्हा सर्वांना माझा नमस्कार ताई, कारण की तुम्ही व्यवस्थित कार्यक्रम करा आणि आपल्या कार्याला सामोरं न्या. एवढेच बोलून मी माझ्या शब्दाला विराम देतो. नमस्कार.